बघा तर माझी खिचडी कशी आहे. खिचडी बनवली आहे मी आज खूप दिवसांनी, आठ दिवसांनी बस बनवले. तर रोज बनवते दर दिवसाला, पण आता खूप आठ दिवसांनी बनवले. तर कशी येत आहे माझी खिचडी. तर कोणाकोणाला आवडते, कोणाकोणाला आवडते खिचडी त्यांनी कमेंट करा प्लीज. पार्सल करते मी. ओके. काय करणार आता, आता आंघोळ करते. खिचडी झाली, आंघोळ झाल्यानंतर मग हे करते. Thank you. My God, message आला मला. Great job, people are loving your videos म्हणे. शंभर हॉर्स वॉचिंग टाईम झाला म्हणे. वा वा, thank you thank you. सगळ्यांचे मनापासून आभारी आहे मी. शंभर हॉर्स माझे झाले आहे watch time. Thank you. My subscribe my YouTube च्या आपलं काय माझी YouTube फॅमिली, thank you. शंभर वॉच टाईम झाल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर त्याबद्दल खाऊ शकता खिचडी तुम्ही. ओके. तर आंघोळ पण करायची मला अजून बाकी. आळशीलीच आहे बघा, अजून आंघोळच नाही झालेली आहे. स्वयंपाक बनवते अगोदर, मग रूम पुसून घेते आणि नंतर आंघोळ करत असते. अगोदर काही नाही बाबा, आंघोळ मग आंघोळ करून नंतर जेवण वगैरे. हम्म. तर असंच मला सपोर्ट करा आणि माझा व्हिडिओ बघत जा आणि वॉच टाईम माझा वाढवायला पाहिजे. Thank you. Okay, चला तर मग थोडंसं याच्यावर झाकू का. झाली बघा खिचडी. पातेलच भरला आता, संध्याकाळपर्यंत संपतच नाही. म्हणजे संध्याकाळी पण स्वयंपाक करायची गरजच नाही, ह्यालाच गरम करून खाते. डबल डबल स्वयंपाक करायचा कंटाळा येते ना एकट्या माणसाला. थोडं जरी राहिलं की त्यालाच गरम करून खा वाटते. झाकू का मग मी आता? असं झाकून ठेवते.
ट्रेन गेली रामसीता, ट्रेन चालली बघा. आवाज येतो का तुम्हाला? आम्हाला इथून नाही दिसत आहे, पण ट्रेनचा आवाज येतोय. दिसते का दाखवते, दिसली तर. चालली, गेली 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 ट्रेन गेली, ट्रेन गेली, ट्रेन गेली, ट्रेन गेली वाटतं.
कुठून गेली?
इंदरशी.
असं गेली.
हम्म.